आज शिवछत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा दिन मी आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना मानाचा मुजरा करतो आणि अशा शुभदिनी आमचे मित्र देवेंद्रजी भाट यांचा वाढदिवस आलेला आहे. त्यामुळे हा एक अतिशय दुग्ध शर्करा असा योग म्हटला तरी काही हरकत नाही. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष म्हणून आणि कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. पण यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी लोकांच्या मनामध्ये आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलं. कुठलाही सामाजिक कार्यकर्ता किंवा राजकीय कार्यकर्ता हा निवडणुकीमध्ये यश मिळवलं किंवा अपयश मिळवलं हे महत्त्वाचं नाही, तर लोकांचा त्याच्यावर किती विश्वास आहे हे खरं महत्त्वाचं आहे. कारण अनेकदा निवडणुकीत लोक निवडून येतात पण त्यांच्यावर लोकांचा विश्वास नसतो. पण आज देवाभाऊच्या रूपाने आपल्याला असा एक कार्यकर्ता पाहायला मिळतोय की ज्याच्यावरती लोकांचा पूर्ण विश्वास आहे. आणि केशवनगरमधली संपूर्ण व्यासपीठाचं नाव घ्यायचं आप्पा याच्यासाठी टाळलं, कारण ते केलं असतं तर अजून एक पंगत जेवून झाली असती, एवढी माणसं बसलेली आहेत. या सगळ्यांचं भाषण जर व्हायचं म्हटलं असतं तर मी दंदी साहेबांना सहज विचारलं, दंदी साहेब किती वाजता आपल्याला जेवण सुरू करायचं? तर दंदी साहेब म्हटले बरोबर नऊ वाजता पाटील आपल्याला जेवण चालू करायचंय. लोकांनी दंदी साहेबांचं ऐकलं, बरोबर नऊ वाजता चालू केलं, आम्ही काय ऐकलं नाही. त्याच्यामुळं अधिकचा वेळ काही घालवायचा नाहीये. पण एक गोष्ट आहे की देवेंद्रजींनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की मी कसा घडलो, काय परिस्थितीतून पुढं आला आणि आज या सगळ्या परिस्थितीतून मी स्वतःचं कुटुंब सावरत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या धर्मपत्नी त्यांच्या शेजारी बसल्यात. कुठल्याही राजकीय माणसाच्या आयुष्यामध्ये त्याच्या पत्नीची साथ आणि त्याग असल्याशिवाय तो मोठा होत नाही. त्याच्यामुळे देवाभाऊंसाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण मला असं वाटतं की त्यांच्या वहिनींसाठी देवाभाऊंपेक्षा जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे.
कारण हा माणूस सकाळी जाईल कधी येईल कधी माहित नसतं. मुलाला शाळेत सोडायचं, तयार करायचं, स्वयंपाक करायचा. हा बाबा रात्री दोन वाजता आल्यावर म्हणणार भुकीला आलोय, परत चपात्या लाटायचा, ह्याला सांभाळायचं आणि वड पौर्णिमेच्या दिवशी परत सात जन्म हाच मिळावा म्हणून फेऱ्याही मारायच्या. त्यामुळे आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं होत असताना अनेकांनी देवाभाऊंच्या बद्दल मतही व्यक्त केली. एक अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. आणि आप्पांनी सांगितलं की आमचा एक चांगला शिवसैनिक पाटील बरोबर घेऊन गेले. आप्पा आम्ही तुम्हालाही बरोबर चला म्हणतोय, चांगली माणसं आम्हाला पाहिजेतच की, आम्ही कुठं नाही म्हटलं. जो जो चांगला आहे त्याला चेतन तुपे बरोबर घेऊन जायला तयार आहे. चांगली माणसं आपल्या बरोबर असली म्हणजे झालं. आता मी असं कधीच म्हणलं नाही पक्ष सोडा कोणाला, मी फक्त म्हणतोय चांगली माणसं माझ्या बरोबर चला. आपल्याला केशवनगरचा विकास करायचा आहे, आपल्याला या परिसराचा विकास करायचा आहे, पक्ष हा नाही. कारण देवाभाऊंच्या व्यासपीठावर जर सगळी मंडळी सगळ्या पक्षाची येऊन बसू शकतात तर केशवनगरच्या विकासासाठी आमदाराच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सर्व पक्षाची मंडळी पण चालू शकतात. त्यामुळे देवाभाऊ तुम्ही एक चांगला आदर्श घालून दिलेला आहे, तुमच्या व्यासपीठावर सगळे आहेत. असंच ते महानगरपालिकेचं सभागृह पण सगळ्या पक्षाचंच असतं. त्याच्यामुळं निश्चित तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत ती ही जनता पूर्ण करेल, कारण जनता ज्याच्या मागेशी तो सगळं काही करू शकतो. जनतेच्या पाठिंब्याशिवाय काही होत नसतं. त्यामुळे जनता ज्याच्या पाठीशी असेल त्यालाच पुढं चालता येतं. त्यामुळं मी आप तुमच्या सर्वांच्या वतीनं देवाभाऊंना त्यांच्या या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांच्या हातून जनसेवेची कामं व्हावीत, त्यांच्या हातून या सर्व परिसराच्या विकासाची कामं व्हावीत आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण व्हाव्यात, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं व माझ्या वतीने देतो. आणि देवाभाऊ तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, अशा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.